जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस या भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर पाच हजार रुपये हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर पाच हजार रुपये तर दोन हेक्टरचं अनुदान दहा हजार रुपये हे वाटप केलं जाणार आहे. आता मित्रांनो, एकंदरीत हे पैसे कधी वाटप केले जाणार आहे, यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, जे अटी नियम होत्या ई पीक पाहणीच्या त्या शिथिल करण्यात आलेल्या आहेत का, शिथिल केल्या तर कशा प्रकारे करण्यात आलेल्या आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार. तर मित्रांनो, सव्वीस जिल्ह्यात याचं अनुदान पहिल्या टप्प्यात वाटप केलं जाणार आहे. आता हे सव्वीस जिल्हे कोणते असणार आहेत, या लागणारा या, या जिल्ह्यात लागणारा निधी किती असणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलशी सभासद मिळवण्याकरता नक्की चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्याच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापूस या पिकाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतलं होतं, म्हणजे दोन हजार तेवीसला या पिकाचं उत्पन्नही घेतलं होतं. परंतु सोयाबीन आणि कापूस या पिकाचे जे हमी भाव पाहता आपल्याला शेतकऱ्यांना माहिती आहे की सोयाबीन जवळपास दहा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल हे सॉरी कापूस हे प्रति क्विंटल दहा ते बारा हजार रुपये अनुदान दोन हजार बावीसला शेतकऱ्यांच्या माध्यमातून विकला गेला होता. परंतु दोन हजार तेवीसला असं झालं की शेतकऱ्यांचं जे सोयाबीन आणि कापूस हे या सोयाबीन आणि कापसाला कमी प्रमाणात भाव मिळाला आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली होती. म्हणजेच कृषी मंत्री असतील, धनंजय मुंडे असतील, त्यानंतर कृषी अधिकारी असतील यांच्या माध्यमातून ही बैठक घेण्यात आली होती आणि त्यामध्ये सर्वस्व सर्वस्व नेते असतील यांच्या माध्यमातून ठराव पास करण्यात आला होता आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर सोयाबीन आणि कापूस या पिकाचं अनुदान वाटप करू अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. आणि आता हे वाटप करण्या वाटप होण्याकरता सुरुवात करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पी केवायसी करण्यात आल्या होत्या, त्यामुळे नुकसान भरपाईच्या केवायसी ह्या करण्यात आल्या होत्या, त्याच अनुसाराने त्या याद्याच्या परत एकदा अपलोड करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आलेले आहे. म्हणजे कृषी विभागाच्या माध्यमातून तो डाटा असतो तो कृषी विभागाला तहसील विभागाला देण्यात आलेला आहे आणि त्याचं वाटप आता सुरू करण्यात आलेले आहे. म्हणजे याद्याचं याद्या बनवण्याचं काम हे सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर सॉरी मित्रांनो रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी आणि पालघर या जिल्ह्यासाठी जवळपास अकरा अकरा कोटी अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न लाखाचा निधी हा वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यासाठी सदोतीस कोटी पंचवीस लाख नव्वद हजाराचा निधी हा वाटप केला जाणार आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात पैसे जमा केले जाणार आहेत जाणार आहेत. तर मित्रांनो, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास दहा कोटी नव्वद लाखाचा निधी हा वाटप केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात जवळपास दोन लाख पंच्याऐंशी हजाराचा निधी वाटप केला जाणार आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात जवळपास अठरा लाख नव्वद हजाराचा निधी वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, जळगाव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर पाच हजार रुपये अनुदान तर दोन हेक्टरपर्यंत ही मर्यादा असणारे अनुदान वाटप केलं जाणार आहे. म्हणजे बावन्न कोटी छत्तीस लाख सात हजाराच्या मध्ये निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहण्या करण्यात आल्या होत्या आणि ई पीक पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खा-, जो डाटा असतो तो कृषी विभागाच्या माध्यमातून सर्व्हरला अपलोड करण्यात आलेला आहे आणि त्या सर्व्हरच्या माध्यमातून जो डाटा होता तो घेण्यात आलेला आहे आणि आता ते निधी वाटप करण्याकरता सुरुवात करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जवळपास ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पा-, ई पीक पाहणी केल्या होत्या परंतु त्या शेतकऱ्यांचा डाटा किंवा, अ, तो ई पीक पाहणीचा जो डाटा आहे तो किंवा यादीमध्ये आपलं जर नाव नसेल तर आपल्याला ज्या शेतकऱ्यांच्या, अ, माध्यमातून ई पीक पाहणी केली होती, अ, अशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता आपल्या सातबाराच्या प-, ज्या सातबारा आहे दोन हजार तेवीसच्या त्याच्या पाठीमागे ई पीक पारा, ई पीक पाहणी केलेली असते आणि त्या ई पीक पाहणीचा जो डाटा असतो, अ, त्या आपल्या पिकाचा माहिती त्या सातबाराच्या फोटो सातबारावर दिलेली असते आणि ती सातबारा आपण चेक करून घ्या. आपलं जर नाव असेल तर तो, अ, शपथपत्राचा फॉर्म आहे, त्यानंतर होल्डिंग आहे, सामायिक क्षेत्र जर असेल तर, त्यानंतर आपलं आधार कार्ड, अशा प्रकारे हे डॉक्युमेंट आपल्या कृषी विभागाला द्या आणि कृषी विभागाच्या माध्यमातून आपली ई के वाय सी जी यादी लवकरच तयार होईल आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर जय शिवराय मित्रांनो.